कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापसाच्या भावात मागच्या दोन तीन दिवसांमध्ये क्विंटल मागं शंभर ते दोनशे रुपयांची सुधारणा दिसून आली आहे. कापसाच्या दरामध्ये सुधारणा दिसण्यामागं प्रामुख्यानं दोन तीन कारणं सांगता येतील. त्यातलं पहिलं कारण म्हणजे देशातल्या बाजारामध्ये कापसाची आवक कमी होते. दुसरं म्हणजे उद्योगांचा कापसाला असलेला उठाव स्थिर आहे, म्हणजे कमी झालेला नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सी सी आय कापसाची विक्री करते, पण सी सी आयच्या कापसाचे भाव हे खुल्या बाजारातल्या भावापेक्षा काहीसे अधिक आहे. त्यामुळं खुल्या बाजारामध्ये कापूस दराला देखील आधार मिळतोय. आता मार्च एंड नंतर बाजारामध्ये कापसाची आवक कमी होईल, दुसरीकडे उद्योगांचा उठाव देखील चांगला आहे, त्यामुळं कापूस दर वाढीसाठी पोषक स्थिती असेल. मात्र दुसरीकडं आपलं भारत सरकार कापूस आयातीविषयीचं आपलं धोरण कसं राबवतं आणि अमेरिका कापसाच्या कापड आयातीविषयीचं धोरण कसं ठेवतं यानुसार आपल्याला बाजारामधली परिस्थिती बदलताना दिसेल. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेनं दोन एप्रिलपासून भारताच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आयातीवरती आयात शुल्क वाढवण्याचा इशारा दिला आहे आणि भारत सरकार त्याला प्रतिसाद देताना म्हणजेच अमेरिकेने हे आयात शुल्क लावू नये त्यासाठी नेमकं काय करता येईल, त्यातला एक पर्याय असा सांगितला जातो की भारतानं अमेरिकेचा पंधरा ते वीस लाख गाठी कापूस विनाशुल्क आयात करावा. आता यावर जर निर्णय झाला तर साहजिकच त्याचा परिणाम आपल्या देशातल्या बाजारावरती होऊ शकतो, हे देखील आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आता आपण सुरुवात करूयात की नेमकं सी सी आयच्या कापसाची विक्री कशी होते. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यंदा सी सी आयनं नेमका किती कापूस खरेदी केला आहे. सी सी आयनं आज दिलेल्या माहितीनुसार जवळपास एक कोटी गाठी म्हणजे शंभर लाख गाठी कापसाची खरेदी सी सी आयनं केली आहे. आता बाजारात आवक झालेल्या एकूण त्रेचाळीस टक्के कापसाची खरेदी सी सी आयनं केलेली आहे. सी सी आयनं जी खरेदी केली त्यापैकी चाळीस टक्के कापूस एकट्या तेलंगणात खरेदी केला आहे, म्हणजे चाळीस लाख गाठी कापूस एकट्या तेलंगणामध्ये खरेदी करण्यात आला. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस लाख गाठींची खरेदी झाली आहे. त्यानंतर गुजरातमध्ये तेरा लाख गाठी, मध्य प्रदेशामध्ये चार लाख गाठी आणि इतर राज्यांमध्ये देखील खरेदी झाली आहे. आता सी सी आयला एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस मिळाला कारण सुरुवातीपासून कापसाचे भाव कमी होते. आता सी सी आयनं खरेदी केली आहे, आता सी सी आयची खरेदी सुरू आहे, परंतु सी सी आयला कापूस देण्यासाठी शेतकऱ्यांची जी नोंदणी आहे त्या नोंदणीची मुदत पंधरा मार्चला संपलेली आहे. पंधरा मार्चपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली परंतु कापूस विकलेला नाही त्या शेतकऱ्यांचा कापूस सी सी आय खरेदी करेल असं सी सी आयचे मुख्य कार्यकारी अधिकारी ललित कुमार गुप्ता यांनी सांगितलं आहे. म्हणजेच काय, सी सी आयची नोंदणी बंद झाली आहे, खरेदी चालू आहे. ज्यांनी नोंदणी पंधरा मार्चच्या आधी करून ठेवली त्या शेतकऱ्यांचा कापूस सी सी आय खरेदी करेल. आता सी सी आयचा सी सी आयकडं शंभर लाख गाठी कापसांचा स्टॉक आहे आणि सी सी आयनं हा स्टॉक हळूहळू बाजार बाजारामध्ये विक्री करायचं ठरवलं. काल म्हणजेच सोमवारी सतरा मार्च रोजी सी सी आयनं आपला दुसऱ्या टप्प्यातला लिलाव केला. या लिलावामध्ये जवळपास दोन लाख तेरा हजार खंडी कापसाची विक्री झाली.
या लिलावामध्ये मिल्सना म्हणजे जे काही कारखानदार आहे, कापड उद्योग आहे, या मिल्सना जवळपास चौऱ्याण्णव हजार पाचशे गाठींची विक्री करण्यात आली आणि एक लाख तेरा हजार गाठींच्या दरम्यान व्यापाऱ्यांना विक्री झाली आहे. या विक्रीमध्ये जो भाव होता तो भाव खुल्या बाजारामध्ये जो खंडीचा भाव आहे त्यापेक्षा काहीसा अधिक होता. मग खुल्या बाजारात खंडीचा भाव काय होता, तर खुल्या बाजारामध्ये कापसाचा खंडीचा भाव बावन्न हजार ते चोपन्न हजार रुपयांच्या दरम्यान होता आणि सी सी आयच्या लिलावामध्ये कापसाला गुणवत्तेप्रमाणे जवळपास चोपन्न हजार ते पंचावन्न हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. म्हणजेच खुल्या बाजारापेक्षा सी सी आयचा खरं विक्रीचा भाव हा जवळपास हजार दीड हजार रुपयांनी जास्त होता. आता सी सी आय कमी भावामध्ये कापूस विकत नाही, त्यामुळं साहजिकच खुल्या बाजारामध्ये कापूस खरेदी करण्याला उद्योगांनी आता काहीशी पसंती दिल्याचं दिसतंय, कारण खुल्या बाजारामध्ये कापसाचे भाव आजही हमी भावापेक्षा कमीच आहे. उद्योगांना असं वाटत होतं की सी सी आयनं मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी केल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती पाहून सी सी आय कमी दरामध्ये कापूस विकेल, पण तसं होताना दिसत नाहीये. सी सी आयची विक्री हे एक प्रामुख्याचं कारण बाजारामध्ये दिसून येतं की ज्याच्यामुळे दरवाढीला आधार मिळतोय. आता दुसरं कारण आहे ते म्हणजे बाजारातल्या आवकेचं. आपण जर का बाजारातील कापसाची आवक पाहिली तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला कापसाची आवक एक लाख गाठींच्या दरम्यान होती, म्हणजे रोज एवढी गाठी आवक होत होती. अगदी आपण एक बारा तेरा तारखेपर्यंत जर आकडा पाहिला तर आपल्याला पंच्याण्णव ते सत्त्याण्णव हजार गाठींच्या दरम्यान बाजारातली आवक होताना दिसत होती. परंतु गुरुवारपासून म्हणजे जवळपास तेरा चौदा तारखेपासून सुट्ट्यांचा कालावधी होता होळीमुळं, त्यानंतर बाजारातली आवक टप्प्याटप्प्यानं कमीच होत गेली. म्हणजेच रविवारी आवक तर दर दरवेळेला कमीच असते, परंतु काल म्हणजे सोमवारी सतरा मार्चला देखील बाजारातली आवक कमी झाली. जवळपास ब्याऐंशी ते पंच्याऐंशी हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक सध्या सुरू आहे आणि मार्च नंतर म्हणजे जेव्हा एप्रिल महिना सुरू होईल तेव्हा बाजारातली आवक अगदी आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास हजार गाठींच्या दरम्यान मार्चमध्ये पोहोचलेली दिसेल. कदाचित सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये एक दोन आठवड्यांमध्ये आवक आपल्याला साठ सत्तर हजार गाठींच्या दरम्यान दिसू शकते, परंतु नंतर आवक हळूहळू कमी होईल आणि आवकेचा दबाव अचानकच कमी होताना दिसेल, कारण आवक हे आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास हजार गाठींच्या दरम्यान येताना दिसू शकते असं व्यापाऱ्यांचं आणि उद्योगांचं देखील म्हणणं आहे. म्हणजेच मार्च महिन्यामध्ये बाजारातली कापसाची आवक ही मोठ्या प्रमाणात कमी होईल. आणखी एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे उद्योगांची कापडाला असलेली मागणी. आता आपल्याला माहिती आहे की यंदा देशातलं कापूस उत्पादन कमी झालं, परंतु उद्योगांचा कापूस जो वापर आहे, कापसाचा जो वापर आहे तो वापर जवळपास गेल्या वर्षी एवढाच राहण्याची शक्यता आहे, म्हणजे तीनशे पंधरा लाख गाठींच्या दरम्यान कापसाचा वापर होईल असं सांगितलं जात आहे. आता देशातून कापडाची निर्यात, सुताची निर्यात जवळपास चांगली चालू आहे, कापसाची निर्यात देखील चालू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव निश्चितच कमी आहेत, परंतु देशातून सध्या टेक्स्टाईलची निर्यात चांगल्या प्रमाणात चालू असल्याचं देखील काही व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी सांगितलं आहे. त्यामुळे साहजिकच कापसाला उठाव आहे. मग आता कापूस दर वाढीसाठी एप्रिल महिन्यामध्ये कापूस दर वाढीसाठी एकंदरीत सगळी परिस्थिती आपल्याला पोषक दिसते, परंतु कापूस दरामध्ये मोठी तेजी येईल का हे आपल्याला ठरवण्याआधी किंवा सांगण्याआधी आपल्याला महत्त्वाच्या दोन तीन घटकांकडे लक्ष द्यावं लागेल. त्यात महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जे काही tarrif tarrif वरून किंवा आयात शुल्कावरून जे काही वाद चालू आहे त्यामध्ये नेमका तोडगा काय निघतो. आता मागच्या काही दिवसांपूर्वी आपण आढावा घेतला होता की भारत सरकारनं आपल्या कापूस उद्योगाकडे एक विचारणा केली होती की अमेरिका दोन एप्रिलपासून भारतातून जे काही टेक्स्टाईल म्हणजे कापडाचे जे काही आयात करणार आहे भारतातून, त्यावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी tarrif वाढवण्याचे म्हणजे आयात शुल्क वाढवण्याचे एक इशारा दिलेला आहे. मग जर समजा अमेरिकेने आयात शुल्क वाढवलं तर भारताचं कापड महाग होईल आणि अमेरिकेला होणारी निर्यात ही कमी होईल अशी एक भीती आहे. त्यावर सरकारनं उद्योगांना असं विचारलं होतं की यावर तोडगा काढण्यासाठी नेमकं काय करता येईल. त्यावर कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजेच या उद्योगाच्या संघटनेने सरकारला असं सुचवलं होतं की सरकारनं अमेरिकेच्या कापसाची पंधरा ते वीस लाख गाठी कापसाची विनाशुल्क आयात देशामध्ये करावी, म्हणजेच आयातीवर कोणतंही शुल्क लावू नये. सध्या कापसावरती जवळपास अकरा टक्के आयात शुल्क आहे. उद्योगांचं म्हणणं आहे की अमेरिकेला आपल्या टेक्स्टाईल आयातीवरती आयात शुल्क लावण्यापासून रोखण्यासाठी भारत सरकारनं पंधरा ते वीस लाख गाठी कापसाची आयात कोणत्याही शुल्कविना करावी, त्या बदल्यात अमेरिकेनं भारताच्या टेक्स्टाईल आयातीवरचं शुल्क वाढवू नये अशी मागणी करावी, अशी तोडजोड करावी अशी मागणी उद्योगांनी केली होती. त्यावर त्यांनी असं देखील सांगितलं होतं की जर समजा अमेरिकेला टेक्स्टाईलची निर्यात म्हणजेच कपड्यांची निर्यात जर चांगली होत राहिली तर आपण जेवढा कापूस आयात करू तेवढंच कापडाची निर्यात आपल्या देशातून होत राहील. तसंच आपल्या शेजारी चीन आहे, चीननं देखील अमेरिकेच्या कापूस आयातीवर पंधरा टक्के शुल्क लावलेले आहे, त्यामुळे चीनला मागणी असेल. मग अमेरिकेचा कापूस जर भारतामध्ये आयात झाला तर भारतातून चीनला निर्यात होऊ शकते. आता हे जरतरच्या गोष्टी सध्या सांगितल्या जात आहेत, परंतु नेमकं प्रत्यक्षामध्ये यावर काय तोडगा होतो ते आपल्याला बघावं लागेल. तसेच अमेरिका भारताच्या कापड आयात आयात शुल्काविषयीचा काय निर्णय घेतो ते देखील आपल्याला बघावं लागेल. थोडक्यात काय तर जागतिक बाजारात जी आता अनिश्चित परिस्थिती तयार झालेली आहे त्या परिस्थितीनुसार आपल्याला कापूस बाजारावर त्याचा देखील परिणाम होताना दिसेल. देशातल्या बाजारामधले आपल्याला जे पूरक घटक आहेत ते घटक आपल्याला एकंदरीतच असं दाखवतात की आपल्याला दरवाढीसाठी पोषक स्थिती आहे, परंतु दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या घडामोडी सुरू आहे त्या घडामोडींचा देखील परिणाम आपल्या एकंदरीत बाजारावर होईलच. आता नेमकं सरकारचं धोरण याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. अमेरिका काय धोरण आखते त्याच्यावर देखील त्याच्यावर देखील लक्ष असावं लागेल, कारण अमेरिकेला आपल्या देशातून मोठ्या प्रमाणात टेक्स्टाईलची निर्यात होत असते. तरी देखील आपल्या डोमेस्टिक मार्केटचा म्हणजे देशांतर्गत बाजाराचा जर आपण विचार केला तर मार्च महिन्यामध्ये कापसाची आवक कमी झाल्यानंतर दरवर्षी आपण बघतो जेव्हा बाजारातली आवक एकदम कमी होते आणि यंदाची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांकडे स्टॉक देखील कमी आहे, कारण शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापूस विकलेला आहे. तर एकंदरीत परिस्थिती कापूस दरवाढीसाठी पोषक आहे, परंतु कापसाचे दर नेमके किती वाढतील हे आपल्याला ह्या ज्या काही घडामोडी त्या घडामोडीमध्ये एकदा स्पष्टता आल्यानंतरच आपल्याला बाजारामध्ये परिस्थिती दिसायला सुरुवात होईल आणि त्यावेळेसच नेमकं दरवाढीची दिशा काय राहू शकते हे देखील आपल्याला सांगता येईल. आता एकंदरीतच आपल्या शेजारच्या बाजारामध्ये कापसाची आवक काय, आपल्या गावामध्ये सध्या कापसाचा स्टॉक शेतकऱ्यांकडे किती शिल्लक आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.